नमस्कार, Jaya Indian Recipe चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी Tasty असा तवा अंडा फ्राय मसाला बनवणार आहे. सुरुवातीला मसाला बनवून घेऊया. तर इथे मी 2 चमचे धने घेतलेले आहेत. धने हलकेसे आपल्याला परतून घ्यायचे आहेत. कमी गॅसवरती धने 1 ते 2 मिनिट परतून घ्यायचे आहेत. आता एका प्लेटमध्ये हे धने काढून घेते. पण या कढईमध्ये इथे मी 2 चमचे पांढरे तीळ घेतलेले आहेत. आता तीळ ही आपल्याला कमी गॅसवरती भाजून घ्यायचे आहेत. तीळ आहे ते असे तटतट उडायला लागलेले आहेत, तर आपले तीळ ही चांगले भाजलेले आहेत. आता हे भाजलेले तीळ ही मी एका प्लेटमध्ये काढून थंड करून घेणार आहे. थोडंसं तेल ओतत आहे आणि या तेलामध्ये आपल्याला खडे मसाले थोडेसे परतून घ्यायचे आहेत. तर इथे मी 7 ते 8 काळी मिरी टाकून घेते. त्याचबरोबर इथे मी चक्रफूल घेतलेलं आहे एक, 4 ते 5 लवंग, 1 मसाला वेलची, 2 बेडगी मिरची आणि इथे मी 2 तमालपत्र घेतलेले आहेत, ते अशा पद्धतीने बारीक करून टाकते. आता हेही मसाले आपण 2 मिनिट चांगले परतून घेऊया. कमी गॅसवरतीच परतायचे आहेत. 2 मिनिट हे मसालेही चांगले परतून घेतलेले आहेत. आता हे मसालेही एका प्लेटमध्ये काढून थंड करून घेते. असे सुकं खोबरं असतं त्याचं असे उभे काप केलेले आहेत. तर हेही आपल्याला खोबरं आहे ते चांगलं परतून घ्यायचं आहे. इथे मी सुकं खोबरंही थोडंसं सोनेरी होईपर्यंत परतून घेतलेलं आहे. आता हे सुकं खोबरंही या प्लेटमध्ये काढून थंड करून घ्यायचं आहे. आता याच कढईमध्ये आपल्याला इथे मी 2 मध्यम आकाराचे कांदे असे उभे कट करून घेतलेले आहेत, ते टाकून घेते. त्याचबरोबर इथे मी अर्धा इंच आल्याचे अशा पद्धतीने तुकडे केलेले आहेत, ते टाकून घेत आहे. आणि इथे मी 7 ते 8 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, त्याही टाकून घेते. आणि आपल्याला कांदाही हलकासा सोनेरी होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा भाजताना गॅसची फ्लेम आहे ती मीडियम करायची, म्हणजे कांदा लवकर परतला जातो. शकता कांदाही थोडासा डार्क ब्राऊन होईपर्यंत परतून घेतलेला आहे. आता मी गॅस बंद करते आणि हा कांदाही आपल्याला हलकासा थंड करून घ्यायचा आहे. तर इथे आपण जे सर्व मसाले भाजलेले होते ते पूर्णपणे थंड झालेले आहेत. आता मी काय करणार आहे, मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आता या मिक्सरच्या भांड्यामध्ये ही सर्व मसाले आणि हे भाजून घेतलेले धनेही याच्याबरोबर बारीक करून घ्यायचे आहेत. तर अगदी बारीक अशी पावडर बनवून घ्यायची आहे.
इथे मी छान अशी पावडर बनवून घेतलेली आहे. आता ही पावडर आहे ती एका प्लेटमध्ये काढून घेते. तर इथे आपला अंडा मसाला तयार झाले. तर इथे आपला तवा अंडा मसाला छान तयार झालेला आहे. आता हा तवा अंडा मसाला साईडला ठेवून इथे मी काय करणार आहे, तेच मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये ही भाजून घेतलेला कांदा टाकून घेते. आता आपल्याला तवा अंडा मसाला बनवण्यासाठी एक वाटण किंवा पेस्ट बनवायची आहे. तर इथे मी भाजून घेतलेले सुके खोबरेही घेतले आहे, त्याचबरोबर त्याच्यामध्ये हे भाजून घेतलेले तीळही टाकून घ्यायचे आहे. सुरुवातीला आपण पाणी न टाकताच बारीक करून घ्यायचे आहे. तर इथे मी सुरुवातीला पाणी न टाकता वाटून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये थोडंसं अर्धा कप पाणी ओतून याची चांगली पेस्ट बनवून घेणार आहे. अंडा मसाला बनवण्यासाठीचं वाटण किंवा पेस्ट ही छान तयार झालेली आहे. इथे मी 8 अंडी उकडून सोलून घेतलेली आहेत आणि आत्ता आपण या अंड्याचे असे भाग करायचे आहे, मधून उभ्या आकारामध्ये असे भाग करून घ्यायचे आहेत. तर अंडी उकडल्यानंतर पूर्ण थंड करून नंतरच सोलून घ्यायची, म्हणजे व्यवस्थित अशी सोलली जातात. तर आता मी अशाच पद्धतीने सर्व अंडी कट करून घेत आहे. पद्धतीने अंडी कट करून घेतलेली आहेत. आता आपण तवा अंडा मसाला बनवून घेऊया. तवा अंडा मसाला बनवायचा असेल तर तवाच घ्यायचा आहे आणि आता या तव्यामध्ये मी 2 चमचे तेल ओतत आहे. तेल तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता आणि तेल आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचं आहे. आपण जे हे वाटण बनवलेलं आहे ते तेलामध्ये टाकून घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपण जो हा तवा अंडा मसाला बनवलेला आहे तोही टाकून घेऊया आणि कमी गॅसवरती वाटण आणि हा मसाला आहे तो चांगला आपण परतून घ्यायचा आहे. एक 5 मिनिटांनी इथे बघू शकता या मसाल्याला साईडनी चांगलं तेल सुटलेलं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये बाकीचेही थोडे कोरडे मसाले ॲड करायचे आहेत. तर इथे मी छोटा अर्धा चमचा लाल मिरची पावडर टाकत आहे, थोडीशी हळद, छोटा चमचा धने पावडर, छोटा अर्धा चमचा कांदा लसूण मसाला. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तुमच्या ठेवणीतला कोणताही मसाला टाकू शकता. आता हे कोरडे मसालेही आपल्याला 2 ते 3 मिनिट कमी गॅसवरती परतून घ्यायचे आहेत. 2 ते 3 मिनिट सर्व मसालेही चांगले परतून घेतलेले आहेत. आता हा मसाला आहे तो आपण पूर्ण या तव्यावरती असा पसरवून घ्यायचा आहे. ते बघू शकता अशा पद्धतीने पूर्ण तव्यावरती असा पसरवून घ्यायचा आहे. आणि आता आपल्याला याच्यावरून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे थोडीशी.
आणि आता जे आपण कट करून घेतलेले अंडे आहेत ते अशा पद्धतीने पलटी करून ठेवायचे आहेत, म्हणजे खालच्या साईडने मसाले आहेत ते व्यवस्थित लागले जातात अंड्याला. तर सर्व अंडी मी अशाच पद्धतीने या मसाल्यावरती ठेवून घेते. सर्व अंडी व्यवस्थित ठेवलेली आहेत. आता 1 ते 2 मिनिट असंच कमी गॅसवरती राहू द्यायचं आहे. 2 मिनिटांनी आता ही अंडी आहेत ते आपण पलटी करून घ्यायची आहेत सर्व. तर इथे बघू शकता या साईडनी सर्व अंड्याला व्यवस्थित असा मसाला लागला गेलेला आहे. तर अशाच पद्धतीने सर्व अंडे आहेत ते मी पलटी करून घेणार आहे. याच्यामध्ये मीठ टाकायचं राहिलं होतं, तर आता मी याच्यावरून मीठ टाकून घेते. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ लागावं म्हणून अजून मी हलवून घेत आहे, म्हणजे व्यवस्थित असं मीठ लागलं जाईल. इथे मी मीठही व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. ज्यावेळेस आपण मसाला परतत असतो त्यावेळेसच मीठ घालायचं आहे, पण माझं आज चुकून मीठ घालायचं राहिलेलं होतं, पण आता मी मीठही व्यवस्थित त्याच्यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. सगळ्यात शेवटी याच्यावरून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकत आहे. तर इथे बघू शकता अगदी छान असा तवा अंडा मसाला तयार झालेला आहे. तुम्हीही अशा पद्धतीने घरी तवा अंडा मसाला बनवून पहा, खूप Tasty लागतो. तर इथे आपण तवा अंडा मसाला फ्राय सर्व करून घेऊया. तर इथे मी सलादमध्ये कांदा घेत आहे, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कोणतेही घेऊ शकता. आणि इथे मी चपाती घेत आहे. आता इथे मी तवा मसाला फ्राय सर्व करून घेत आहे. इथे बघू शकता अगदी Tasty असा तवा मसाला फ्राय तयार झालेला आहे. तवा मसाला अंडा फ्राय तयार झालेला आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवरती पाहायला भेटतील. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी राहा. नमस्कार.